मित्रांनो, आज तुमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे ना? का आहे? का आहे? Randhave सरांचा वाढदिवस आहे, Birthday आहे आणि त्याच्यामुळं आपण आपल्या शाळेमध्ये छोटासा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. Randhave सरांनी इथं आपल्या शाळेत आल्यापासून, त्या अगोदर त्यांचे आमच्या अगोदर ते आलेले आहेत, त्यांचं आधीचंही कार्य आणि आम्ही आल्यानंतर जसं पाहत आहोत तसं शाळेविषयी आणि विद्यार्थ्याविषयी त्यांची तळमळ ही वाखाणण्यासारखी आहे. दररोजचा परिपाठ असू द्या किंवा इतर कोणताही शाळेचा कार्यक्रम असू द्या, सर त्याच्यामध्ये आवर्जून सहभागी होतात, पुढाकार घेतात आणि मुलांना योग्य मार्गदर्शन वेळोवेळी करत राहतात. आता हे करत असताना कधी कधी शिक्षकाला थोडंसं कडक भूमिका घ्यावी लागते, कधी कधी तुम्हाला थोडंसं बोलण्यात येतं, शिक्षा करावी लागते. पण यामागं शिक्षकाचा हेतू कसा असतो? चांगला असतो. शिक्षक हा गुरु आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला ब्रह्मा विष्णू महेशांचं स्थान दिलेलं आहे, आईचं स्थान दिलेलं आहे आणि अशा भूमिकेतून जात असताना शिक्षकाला अनेक चांगले निर्णय, कठोर निर्णय घ्यावे लागतात आणि ते घेण्यासाठी तो शिक्षक सक्षम असावा लागतो. आणि त्या बाबतीत Randhave sir कुठेही कमी पडत नाहीत. चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना सामावून घेत त्यांच्याकडं असलेलं ज्ञानाचं भंडार तुमच्या सर्वांसाठी त्यांनी खुलं केलेलं आहे. त्यांच्याकडे इंग्रजी विषय आहे, विषय अवघड आहे. इंग्रजी विषय तसं पाहिलं तर आपली मातृभाषा मराठी, द्वितीय भाषा हिंदी आणि तृतीय भाषा इंग्रजी आहे. आपल्याला इंग्रजी थोडंसं कठीण जातं, परंतु हा कठीण विषय सोपा करून शिकवण्याची हातोटी सरांची चांगली आहे. म्हणून आपल्या शाळेतील बरेचसे विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं इंग्लिश समजू शकतात, बरेचसे विद्यार्थी इंग्लिशचं पुस्तक वाचतात. ही अभिनंदनाची बाब आहे. नाहीतर काही शाळेत मराठीचं पुस्तकसुद्धा काही मुलांना वाचता येत नाही, परंतु आपली मुलं इंग्लिशसुद्धा वाचतात आणि याचं सगळं श्रेय आपले Randhave sir यांना जातं.
त्यांचं वय पाहता त्यांना अजून भरपूर सेवा करायची आहे. भविष्यात त्यांचं प्रमोशनही होईल आणि त्यांच्या या ज्ञानाचा लाभ एका शाळेपुरता मर्यादित नाही, तर अनेक शाळांसाठी त्यांना काम करावं लागेल. त्याही वेळी ते कुठेही कमी पडणार नाहीत असा आशावाद या निमित्तानं मी व्यक्त करतो. तसंच ते जे वेगवेगळ्या परीक्षा देत आहेत, स्पर्धा परीक्षा देत आहेत, या स्पर्धा परीक्षांसाठी, त्याच्या अभ्यासासाठी, त्याच्या यशस्वीतेसाठी त्यांना कोटी कोटी शुभेच्छाही देतो. आणि यापुढे त्यांच्या हातून आजपर्यंत जसं शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक कार्य घडलेलं आहे, याही पुढं त्यांच्या हातून हे कार्य आणखीन जोमानं घडत राहो, त्यासाठी त्यांना चांगलं आयुरारोग्य भेटो अशी मी साधू संतांच्या चरणी, देवतांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो. आपल्या संपूर्ण शाळेच्या वतीनं, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.